पवईमध्ये एका मतदान केंद्रावर मोठा गोंधळ निर्माण झाला होता. आदेश बांदेकर यांनी या संदर्भात माहिती दिली होती. मात्र आदेश बांदेकरांनी केलेले आरोप आता निवडणूक आयोगाने फेटाळलेले आहेत. या संदर्भात निवडणूक आयोगाकडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. आदेश बांदेकर यांनी केलेले आरोप आयोगाने फेटाळलेले आहेत. निवडणूक आयोगाकडून या संदर्भात स्पष्टीकरण आलेलं आहे. खुलासा निवडणूक आयोगाने केलेला आहे.
एक फूट पण सरकलेले नाही बस. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण बघितलं तर अजून दीड ते दोन तास लागतील असा अंदाज आहे या स्पीडने. त्यामुळे मतदानाचा हक्क बजावल्याशिवाय काय जाणार नाही आहोत.
ची निवडणूक निर्णय अधिकारी आज सकाळपासनं हिरानंदानीच्या बूथ नंबर सत्तावन्नमध्ये गर्दी असल्याबाबत टी व्हीवर बातमी येत आहे, पण त्यामध्ये मी आपल्याला एक क्लॅरिफिकेशन करू इच्छिते की इथे साधारणतः साडे अकराच्या सुमारास तिथलं जे ई व्ही एम होतं ते बंद पडलं होतं आणि तिथे इंजिनियर एक्सपर्ट येईपर्यंत जो थोडा वेळ लागला त्यामुळे तिथे गर्दी वाढली होती. परंतु तदनंतर आमच्याकडनं तिथे ॲडिशनल झेडो एक्सपर्ट असलेला एक बी एल ओ, बेलचा इंजिनियर हे सगळे तिथे उपस्थित होते आणि त्यांनी ती मशीन रिप्लेस केली आणि जी गर्दी झालेली आहे तर ती गर्दी आता तिथे सुरळीतपणे सुरू असल्याचं मी व्हिडिओ कॉल करून पण कन्फर्म केलेलं आहे. आणि मला एक त्यामध्ये प्रश्न होता लोकांचा की आपण सहापर्यंत जर गर्दी झाली तर मला त्याच्यात एक क्लॅरिफिकेशन करायचं आहे की मी सर्व संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत की सहा वाजता जे जिथं मतदार असतील आपले त्या सर्व मतदारांना मतदानाची संधी आपण उपलब्ध करून देणार आहोत. सहा वाजता जेही मतदार तिथे असतील तर एकही मतदार मतदानापासून वंचित होणार नाही याची मी आपल्याला याबद्दल आश्वस्त करते. प्रशासन.